नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अतिशय सुंदर, आकर्षक आणि शानदार असा नवीन मराठी फॉन्ट, ज्याचं नाव आहे इन्फिनिटी 05. मित्रांनो, हा फॉन्ट्स इंटरनेटवर सहजासहजी उपलब्ध नाही आणि काही चॅनलवर उपलब्ध आहे, परंतु त्या ठिकाणी बऱ्याचशा स्पॅम लिंक आहे, तो सहजासहजी आपल्याला डाउनलोड करता येत नाही. तर मित्रांनो, हा फॉन्ट्स डाउनलोड कसा करायचा आणि त्याचा वापर कसा करायचा, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. व्हिडिओमध्ये दोन टप्प्यामध्ये पासवर्ड देण्यात आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला हा फॉन्ट सहजपणे डाउनलोड करता येईल आणि त्याचा वापर करता येईल. तर बघूया मित्रांनो, तो फॉन्ट डाउनलोड कसा करायचा आणि त्याचा वापर कसा करायचा. तर यासाठी मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक झिप फाईल दिलेली आहे, ती डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर आपल्या स्मार्टफोनच्या फाईल मॅनेजरमध्ये जायचं आहे आणि फोन स्टोरेजला जाऊन जे डाउनलोडचं फोल्डर आहे तर यामध्ये ती झिप फाईल आपल्याला दिसून येईल, तिथून ती एक्स्ट्रॅक्ट करून घ्या. एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर इन्फिनिटी 05 असा फॉन्ट दिसून येईल. त्यानंतर त्याला आपल्याला कॉपी करायचा आहे, त्याला सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर खाली एक कॉपीचा ऑप्शन आहे, याला क्लिक करा, म्हणजे तो कॉपी होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो, परत आपल्याला बॅक यायचं आहे आणि बॅक आल्यानंतर या ठिकाणी फोन स्टोरेजमधील ऑल फाईलमध्ये जाऊन या ठिकाणी जी फॉन्ट फाईल आहे तर यामध्ये आपल्याला ते पेस्ट करायचं आहे. तर याला पेस्ट करूया. या ठिकाणी मी ऑलरेडी पेस्ट केलेला आहे, आपल्याला पेस्ट करायचं आहे तरच आपल्याला त्या फॉन्टचा वापर करता येईल. आता याला आपण क्लोज करूया. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला दोन ॲप्स लागणार आहे आणि हे जे ॲप्स आहेत तर ते गुगल प्ले स्टोअरवर अगदी फ्रीमध्ये उपलब्ध आहे. एक आहे indian font converter आणि दुसरं आहे पिक्सालॅब. तर आता या ठिकाणी मी डाउनलोड केलेलं आहे indian font converter, तर याला आपण ओपन करूया. त्याच्या साहाय्याने आपल्याला युनिकोड काढणे सोपे जाईल. तर आता मित्रांनो, हे indian font converter जे ॲप आहे तर यामध्ये Unicode to AMS India font यामध्ये आपल्याला कन्वर्ट करायचं आहे, म्हणून याला आपण क्लिक करून ओपन करूया. ओपन केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला टाईप करायचं आहे जी नावे आपण आपल्या थंबनेलमध्ये दाखवलेली आहे अगदी तीच नावे या ठिकाणी मी टाईप केलेली आहे. त्यानंतर याचं युनिकोड काढण्यासाठी याला क्लिक करायचं आहे. खाली आपल्याला हा युनिकोड दिसून येईल. आता याला आपण कॉपी करूया. कॉपी केल्यानंतर याला क्लोज करूया आता. त्यानंतर पिक्सालॅब हे जे ॲप्स आहे ते ओपन करायचं आहे आपल्याला. ते ओपन केल्यानंतर मित्रांनो या बॅनर असेल किंवा पोस्टर आहे तर त्याची साईज एकदा सिलेक्ट करून घ्या, आपली बॅकग्राऊंड साईज. बघा इमेज साईज आपण सिलेक्ट करूया आणि या ठिकाणी आपल्याला यूट्यूब थंबनेल हे साईज सिलेक्ट करायची आहे आणि आता याला आपण ओके करूया. ओके केल्यानंतर टेक्स्ट पेस्ट करण्यासाठी आपण टेक्स्ट बॉक्स घेऊया या ठिकाणी. ते घेतल्यानंतर याला डबल क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी हे जे मॅटर आहे ते पेस्ट करूया आपण. पेस्ट केल्यानंतर आता ओके करायचं आहे आपल्याला. ओके केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आता याची साईज थोडी वाढवूया आपण. अशा प्रकारची साईज आपण वाढवून घेतलेली आहे. त्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला फॉन्ट चेंज करायचा आहे याचा. तर या ठिकाणी हे जे पिक्सालॅबमधील AB option आहे फॉन्टचं, तर याला क्लिक करा. याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी हे माय फॉन्टचं जे ऑप्शन आहे त्याला क्लिक करून राईट साईडची जे फोल्डर दिसत आहे त्याला क्लिक करा. त्याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जे फॉन्ट बॉक्स आहे की जिथे आपण अगोदर फॉन्ट पेस्ट केला होता तिथून हा जो इन्फिनिटी 5 नावाचा जो फॉन्ट्स आहे तर तो सिलेक्ट करा आणि ॲड करा. तर ऑलरेडी मी ॲड केला आहे या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी तो आपल्याला इथे दिसून येईल. तर बघा मित्रांनो या ठिकाणी मी ऑलरेडी वापरलेला होता म्हणून रिसेंटमध्ये जातोय मी आणि या ठिकाणी इन्फिनिटी 5 हा फॉन्ट्स आहे, याला फक्त आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक करायचं आहे आणि ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आपल्याला हे टेक्स्ट अशा प्रकारचं दिसून येईल. यामधले काही शब्द थोडे गाळ झालेले आपल्याला दिसून येईल, परंतु आपल्याला ते करेक्ट करायचे आहे. तर बघा त्याच्यामध्ये करेक्शन कसं करायचं ते बघूया आपण. अगोदर याची साईज थोडी वाढवून घेऊया आपण.
हे साईज वाढवली आपण. त्यानंतर मित्रांनो याला डबल क्लिक करूया आपण आणि सुरुवातीला या ठिकाणी करेक्शन करायचं आहे आपल्याला. बघा या ठिकाणी आपल्याला प्रियंकामध्ये करेक्शन आपण केलेलं आहे. त्याचबरोबर आला काना पाहिजे खालच्या शब्दामध्ये, डबल काना देऊया विलांटीसाठी, म्हणून त्याला डबल टॅप करायचं आहे. अला काना देण्यासाठी फक्त आपल्याला ए टाईप करायचा आहे. परत ए टाईप करूया आपण आणि ओके करूया. बघा आपल्याला दिसून येईल या ठिकाणी हे मॅटर मध्ये आपण करेक्शन केलेलं आहे. अशा प्रकारे आपण हे शब्द टाईप केलेला आहे. आता याला फक्त आपल्याला या ठिकाणी कलर ॲड करायचा आहे आपल्याला. कलरच्या ऑप्शनवर जाऊया आपण आणि या ठिकाणी ग्रेडियंट्स ओके करूया याला. याला ओके केल्यानंतर मित्रांनो स्ट्रोक देऊया आपण या ठिकाणी आणि बघा आपल्याला दिसून येईल. आता याचं बॅकग्राऊंड जे कलर आहे तो बदलूया आपण आणि बघा मित्रांनो आपल्याला दिसून येईल की अशा प्रकारे आपल्याला या फॉन्टचा वापरसुद्धा सहजपणे करता येणार आहे. तर मित्रांनो हा जो फॉन्ट्स आहे तर या फॉन्टची जे डाउनलोड करण्याची जी लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तो डाउनलोड करून घ्या. त्यानंतर अगोदर जे काही पासवर्ड दोन टप्प्यामध्ये जो पासवर्ड सांगितलेला होता तो तिथे ॲड करा, तरच ती फाईल अनझिप होईल आणि त्याचा वापर आपल्याला करता येईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.